नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजारभाव या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 19/12/2024, वार गुरुवार. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे बैल बाजारभाव बघण्यासाठी. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारात खिलार, गावरान बैल, नेमाडे बैल, पटावरील बैल व तसेच हा बाजार म्हशींसाठी पश्चिम विदर्भातील सर्वात मोठा म्हशींचा बाजार म्हणून सुद्धा ओळखला जातो. आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजारभाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व तसेच कमेंटसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मागून घेऊ आपण. नमस्कार दादा, कुठचे दादा बैल जोडे?
मंगरूळ नावगडी.
हो का?
मोबाईल नंबर सांगा.
दिले काय दोन्ही जोडी?
हो, दोन दिले.
कितीला द्यायला ह्या?
हे खिल्लार का?
हा.
यांचे 65 सांगतो.
दिले ना तुम्ही? हा, हे दिली का?
नाही, हे दिले, दोन दिले.
हे ते कितीला दिली?
हे 1,05,000.
1,05,000ला दिली का?
सिल्लोड.
सिल्लोडला का?
सिल्लोडला दिले. दिले का होते?
आणि हे कितीला द्यायचे तुम्हाला?
हे 65 सांगतो.
दाताला कसे आहे ते?
आधा ते.
आदत आहे का? आणि नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सुशांत प्रशांत तांबट.
हां, मोबाईल नंबर.
9604 98 45 68.
शेवटी कितपर्यंत द्यायचे समजा सोडायचे ते?
ठीक आहे, 55 आले.
हां, 55 आले तर द्यायचे का? थोडा कलर चांगला दिसतो. नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी आपण? व्यापारी आहे का? कुठचे आहे आपण?
पंचे 52.
कोणती बांध? काय किंमत सांगली जोडीची?
इनकी 50 51,000.
51,000 आहे का? दाताला कसं आहे?
एक सहा, एक दाते आला.
हो का? कामाची सर्व गॅरंटी?
सब गया.
मार्क्या बसल्या सगळं. शेवट कितपर्यंत द्यायचे का?
वो मालक की किसान की तरफ है.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9975133861, सय्यद बरकत सय्यद बशीर, 52.
मोबाईल गाडी जोडे का?
हां.
हो, एवढं कितीपर्यंत मागता दादा?
आम्ही सांगले 75 लागते. आम्ही काही व्यापार नाही, आम्ही खाजगी माणूस. वापरचा व्यवहार चालू आहे, आम्ही म्हणतो आपले 75.
व्हिडिओ काढला चालेल ना तुमचा? तुमचा व्हिडिओ काढला चालेल ना?
वा वा, काढा ना हो रे बापरे.
घ्या इकडून घ्या ना. तुमचे आहे ना?
हो.
कोण काय
थोडी सारखी तर मला.
काढा काढा.
नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? कुठचे आहे काका जोडी? हो का? दाताला कसे आहे काका?
जलंधर आहे.
शलान दात आहे का? कामाचे सर्व काय?
गॅरंटी.
हो का? काही मारत वगैरे काही नाही?
नाही, काय नाही.
काय किंमत सांगलेली काका?
90,000 रुपये सांगितलं.
फायनल कितीपर्यंत द्यायची?
75.
75ला द्यायचे काय? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रकाश भीमराव वाटोळे.
हां.
मोबाईल नंबर 7822 08 18 49.
हां. पुढे वडा, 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 पुढे वडा, पुढे. आड उभा कर. मागून घे होता बैल.
वो और आया कि नहीं, वो फिर महंगे हुए चलता, वो बोलता अच्छे क्वालिटी के, अच्छे क्वालिटी के 3,000।
ते मागून घे.
फिर वहाँ से यहाँ से बोले 3000, तो बोलते बाबा बाबा वो दो गए.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी आपण? शेतकरी आहे का? कुठची आहे जोडी? शेतकरी आहे का? दाताला कसे दादा जोडी? नेमके लागले का? काय किंमत सांगलेली? 1.40 काय? कामाला सर्व चालू आहे, काही मारत नाही वगैरे काहीच नाही. शेवटी कितपर्यंत द्यायची? 21पर्यंत द्यायचे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनुभरून फसे.
मोबाईल नंबर सांगा.
8669 8669 86 82.
हां. 8682 13. बघून घ्या मित्रांनो, एकदम लहान मापाची बैलजोडी आहे. हो हो.
थांबा थांबा.
नमस्कार दादा, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. हा, शेतकरी हो, शेतकरी.
कुठची आहे बैलजोडी?
हे बाळापूर सातारगाव.
हो काय? दाताला कसे आहे बैलजोडी?
चार चार दादा दादा.
चार चार आहे का? कामाला चालू आहे सर्व?
सर्व.
काही मार्के बसे उठे?
बसे उठे सात गॅरंटी.
हो का? काय किंमत सांगलेली?
90,000 सांगले भाऊ.
फायनल कितीपर्यंत द्यायची?
बस, तुम्ही व्यवहार करा, जोडी होऊन जाईल.
81-85पर्यंत होऊन जाईल.
हा हो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राहुल अजय सुर्वे, राहणार सातारगाव.
हो.
मोबाईल नंबर 9359656217.
पुढे वडायचे.
दाताला कसे बैल जोडी भैया?
सहा सहा दादा.
सहा सहा आहे का? तुमचेच आहे ना?
हा, आमचेच आहे.
काय किंमत सांगलेली याची?
1,10,000.
फायनल कितीपर्यंत पाहिजे?
पेटीचे होऊन जातील 1 लाख.
1 लाखाचं का? कामाला सर्व चालू आहे?
सर्व चालत.
काही मारक्या बसा उठा काहीच प्रॉब्लेम नाही.
पण डवरे वखर मारका बसा उठा काहीच नाही.
हो, मोबाईल नंबर तोच सांगायचा ना?
हो, 9359656217.
की व्यापारी कुठचे काका तुम्ही?
शेतकरी. गोथा काजी.
होता काजीचे आहे का? एकच आहे का का?
एकच आहे.
दाताला कसं आहे?
बगरदात.
बगर दात आहे का? काही चालू आहे का सगळ्या बिकड्याला?
कशाला चालू नाही अजून.
कशाला चालू नाही का? काय किंमत सांगलेली?
त्याची 40,000 रुपये.
काही मारतो वगैरे का?
नाही, मारत नाही काही.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अल्ताफ हुसेन सिकंदर हुसेन.
हां.
मुकाम पोस्ट गोथा काजी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
मोबाईल नंबर सांगा.
99215 99228.
शेवटी कितपर्यंत द्यायचा काका?
हा 35,000 द्यायचा शेवटी.
35,000. काही मागणी झाली का याची? मागणी झाली?
हो.
कितपर्यंत झालेली?
याची मागणी झाली 27-28.
27-28 झाली का? पुढे वडा का थोडं. बस. यूट्यूबसाठी व्हिडिओ काढायचा. फोन मागून घे एकदा. बाय पुढे. नमस्कार दादा. कुठच्या दादा बैलजोडी?
नंदगाव.
नंदगाव का? दाताला कसे?
दाती होईल.
दाती होईल का?
हां.
कामाची सर्व गॅरंटी?
सरी सरी गॅरंटी.
काही मारत नाही वगैरे?
काहीच नाही, मारत नाही, काहीच नाही.
हो. काय किंमत सांगली दादा याची?
90,000.
फायनल कितीपर्यंत होणार?
1000 रुपये कमी.
1000 रुपये कमी घ्यायचा. 89पर्यंत होणार.
हां.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
93700.
मोठ्यानं सांगा दादा.
93700.
हां.
49057.
नाव सांगा तुमचं.
दत्तू अर्जुन.
काही थोडी व्यवहारात बसल्यानंतर थोडी कमी जास्त होऊन जाईल ना?
होईल ना कमी जास्त.
एक आले.